महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणात सतत नव्या घडामोडी घडत आहेत. शिवसेनेतील फूट, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गटाविरुद्ध eknath sinde यांनी काढलेली बंडखोरी, त्यानंतर भाजपसोबत सत्ता स्थापनेत त्यांचा सहभाग, या सर्व घटनांनी राज्यातील सत्तेचे समीकरण पूर्णपणे बदलले. मात्र आता भाजप हळूहळू आपली स्वतंत्र रणनीती आखत असल्याचे स्पष्ट होत आहे. शिंदे गटावर अवलंबून न राहता स्वबळावर उभे राहण्याचा आणि स्वतःची ताकद वाढवण्याचा भाजपचा फॉर्म्युला आकार घेताना दिसतोय. याविषयी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. भाजपच्या वरिष्ठ पातळीवर हे मान्य केलं जातंय की शिंदे गटाच्या मदतीनं सत्तेत टिकणं शक्य आहे, पण दीर्घकालीन राजकीय समीकरणासाठी हे पुरेसं नाही. शिवसेनेचा खरा जनाधार अजूनही उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे असल्यामुळे शिंदे गटाची ताकद मर्यादित आहे. त्यामुळे भाजपला भविष्यातील निवडणुकांमध्ये स्वतःच्या संघटनेच्या जोरावर आपल्या मतदार वर्गाला घट्ट पकडून लढणं अपरिहार्य ठरेल. हाच स्वबळाचा फॉर्म्युला भाजपनं आता प्रत्यक्षात उतरवण्यास सुरुवात केली आहे. या नव्या घडामोडींमध्ये मुंबई भाजपचे अध्यक्ष आमदार Ameet Satam यांचं नाव विशेष महत्त्वानं पुढे येत आहे. त्यांनी स्थानिक स्तरावर भाजपची संघटना मजबूत करण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केलेत. मतदारांशी थेट संवाद साधणे, घराघरात पोहोचणे, सामाजिक सांस्कृतिक उपक्रमातून भाजपचा ठसा उमटवणे आणि तरुणांना जोडण्यासाठी डिजिटल मोहिमा राबवणे अशा विविध पद्धतीने ते पक्षाला अधिक बळकट करण्याचं काम करतायत. त्यांची रणनीती केवळ व्यक्तिगत राजकीय वाढीसाठी नसून भाजपच्या व्यापक योजनेचा एक भाग आहे. शिंदे गटासाठी ही परिस्थिती चिंताजनक आहे, कारण सत्तेत राहण्यासाठी त्यांना भाजपची साथ आवश्यक आहे. पण जर भाजपनं स्वतःचा पाया मजबूत केला तर शिंदे गटाचे महत्त्व कमी होईल. सत्तेच्या समीकरणात त्यांचा वापर एक पूल म्हणून होऊ शकतो, पण दीर्घकालीन गणितात त्यांचे अस्तित्व दुय्यम ठरेल. यामुळे शिंदे गट एका कठीण द्विधा अवस्थेत सापडलाय. भाजपशिवाय सत्ता मिळवणं अशक्य आणि भाजप मजबूत झाल्यास आपली ओळख टिकवणं कठीण. भाजपच्या उच्च पातळीवर स्पष्ट संदेश दिला जात आहे की पुढील लोकसभा आणि विधानसभा निवडणुका केवळ युतीच्या आधारावर लढल्या जाणार नाहीत. भाजपकडे आधीच व्यापक संघटनात्मक जाळं, केंद्रातील सत्ता, संसाधनांची उपलब्धता आणि मतदारांमध्ये मजबूत पकड आहे. त्यामुळे योग्य नियोजनाद्वारे पक्ष स्वतःच्या जोरावर राज्यात मोठ्या प्रमाणावर जागा जिंकू शकतो. Ameet Satam यांची स्थानिक पातळीवरील हालचाल ही त्या व्यापक योजनेचा भाग असल्याचं पाहिलं जात आहे. या हालचालींचे राजकीय परिणाम दूरगामी असू शकतात. शिंदे गटासोबत सत्ता स्थिर करण्याचा पहिला टप्पा भाजपनं पूर्ण केलाय, पण आता पुढचा टप्पा म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा भगव्या लाटेचं वातावरण तयार करणं. शिंदे गटाला बाजूला सारून स्वतःच्या ताकदीवर पक्षाचा विस्तार करणं ही भाजपची दीर्घकालीन दिशा आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रात पुढील काही महिन्यात राजकीय घडामोडी आणखी वेगानं घडण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे यांच्या भविष्यासाठी ही परिस्थिती धोक्याची घंटा ठरू शकते, तर भाजपसाठी ही स्वतःच्या बळावर सत्ता मजबूत करण्याची सुवर्णसंधी ठरू शकते. Ameet Satam यांच्यासारख्या नेत्यांच्या प्रयत्नांमुळे हा स्वबळाचा फॉर्म्युला जम बसतो का, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. महाराष्ट्रातील राजकीय रंगमंचावरचा हा संघर्ष केवळ व्यक्ती आणि पक्ष यांच्यातील नाही, तर सत्ता आणि अस्तित्वाच्या लढाईतला निर्णायक टप्पा ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.